नमस्कार, मी सौ अमृता दुष्यंत जोशी. माझं माहेर त्र्यंबकेश्वरचं आहे. घराण्याला कीर्तनाची परंपरा आहे आणि सासर कल्याणचं आहे. राम मंदिरात मी राहते. माझं ज्योतिषशास्त्री शिक्षण पूर्ण झालं आहे. कृष्णमूर्ती तज्ज्ञ आहे. गेली पंधरा वर्ष मी की कृष्णमूर्तीचा आणि ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करते आहे आणि आदरणीय बुरसेबुवांकडे गेली कित्येक वर्ष कीर्तनाचे धडे आणि प्रवचनाचं शिक्षण घेण्याचा प्रयत्न करते. अनेक कथांमधून रामकथा सरस आणि त्यातला एक प्रसंग सांगण्याचा प्रयत्न मी आज तुमच्यासमोर करते. प्रसंगच, कारण कथा काही दहा मिनिटात संपत नाही. मोठा दरबार भरलाय. दरबारामध्ये राजाधिराज रावण महाराज सिंहासनावर बसलेले आहेत. प्रासादालयात अनेक दासी दासांची रेलचेल सुरू आहे. पुण्यवाचनाचे श्लोक ऐका कानावरती पडत आहेत. इंद्रजीत, मंदोदरी माता ह्या सर्वजण प्र प्रासादालयात उपस्थित आहेत आणि अशातच राजदरबारामध्ये बिभीषणांनी प्रवेश केला. बिभीषणांनी प्रवेश केला तो मनामध्ये एक सुप्त इच्छा ठेवून केला. महाराज जरी असतील तरी आपले वडील बंधू आहेत आणि त्यांना काहीतरी सांगायचं आहे, त्यांच्याकडे काहीतरी मागायचं आहे, हा उद्देश मनात ठेवून ते हात जोडून दरबारापुढे उभे आहेत. महाराज, माझी एक याचना आहे, माझी एक मागणी आहे, ती तुम्ही पूर्ण कराल का? अरे बिभीषणा, आजपर्यंत तू काय मागितलंयस ते मी तुला दिलं नाहीस, असं कधी झालंय का? बोल, काय हवंय तुला? बिभीषणांनी थोडा धीर एकवटला, कारण आपण जे मागणार आहोत, आपण जे सांगणार आहोत, आपण ज्याची याचना करणार आहोत त्याचा विचारही कोणी केला नसेल की हे आपण रावण महाराजांपुढे सांगितलं पाहिजे. आणि अगदी विनम्रपणे हात जोडून ते म्हणाले की महाराज, माझी एक इच्छा आहे की सीता मातेला तुम्ही आपल्या अशोकवनात बंदिवान करून ठेवलंय, तिला मुक्त करा आणि तिला रामरायाकडे परत पाठवा. हे वाक्य पूर्ण होतो न होतो रावण महाराजांचा खूप पारा चढला. रावण महाराज अतिशय क्रोधित झाले. अरे बिभीषणा, तुला माहीत नाही मी तुझा मोठा भाऊ आहे, माझी ताकद तुला माहीत नाही, ह्या सोन्याच्या लंकेचा मी राजा आहे, या लंकेत असा एकही जण नाही जो अतृप्त आहे, प्रत्येक आत्मा मी तृप्त करतो आणि तू माझ्यासमोर अशी इच्छा व्यक्त करतो की मी बंदिवान केलेल्या एका स्त्रीला तिच्या स्वामीकडे परत पाठव. हे धाडस तू का केलंस? तुला माहीत नाही मी कोण आहे, माझी शक्ती काय आहे?
माझ्या तपश्चर्येने साक्षात भगवान शंकराला सुद्धा स्वतःचं आत्मलिंग माझ्या स्वाधीन करावं लागलं आणि तू मला सांगतोस मी कोण? तू ओळखत नाहीस? अरे मी मी कोण? मृत्युपादांत वृत्यस्तपदी न करो मंद मंदम ममाग्रे, मृत्युपादांत वृत्यस्तपदी न करो मंद मंदम ममाग्रे, अष्टोत्तर शतपाला मम भयचकिता पादरे मर्मबंधो, स्पृष्ट्वा वच्चंद्रहासस्रवति सुरगणो पन्नधीनांच गर्भो, निर्लज्जत्तापसौतौ कथमिह भवति वानरान मेलहित्वा. अरे मृत्यू हा माझा दास आहे, त्याला मी बंदिवान करून ठेवलंय. नऊ ग्रह आणि शनी मी माझ्या पायाशी बाळगतो. तो जो दिनकर आहे ना, तो दिनकर, तो रवी जो सर्व जगाला उजेड देतो, तो सुद्धा माझ्या समोर मंद मंद असा तळपतो. मृत्युपादांत वृत्यस्तपदी न करो मंद मंदम ममाग्रे. अरे आपल्या प्रासादालयात सडा संमार्जनाचं काम कोण करतं तुला ठाऊक नाही? वायुदेव समीर. वायुदेवांना मी या कामासाठी पाचारण केलंय. अग्निदेव स्वतः आपल्या पाकगृहामध्ये पाचारण करतात आणि ते आपल्यासाठी अन्न बनवतात. आणि तू मला सांगतो यत्किंचित मानवाच्या पत्नीला त्याच्या स्वामींकडे परत कर. तू लहानपणापासून माझ्याकडे जे मागितलंस ते मी तुला दिलं. आणि हे वाक्य पूर्ण होतो न होतो बिभीषण आणखीन नम्र झाले, नम्र झाले, हात जोडून पुढे झाले आणि परत आपल्या डोक्यावरचा मुकुट काढू लागले. तो मुकुट त्यांनी काढला आणि रावण महाराजांच्या पायाजवळ ठेवला. तो मुकुट ठेवून अतिशय व्याकुळपणे, अतिशय प्रेमाने ते आपल्या मोठ्या भावाला समजवतायत. तात चरण गही मांगहू, अहो तुम्ही माझे वडील आहात, मी तुमचे चरण धरतो. राखहु मोर दुलार, माझी एवढी इच्छा, माझी एवढे लाड पुरवा. सीता देहु राम कहै, अतिहित होय तुम्हार सियावर रामचंद्र की. अशा सीतामाईला तुम्ही ते रामाकडे परत पाठवलंच पाहिजे. आणि मी हा तुमच्याकडे हट्ट करतोय, लहानपणापासून तुम्ही माझा प्रत्येक हट्ट पुरवलात, तसा हाही पुरवा. आणि हे ऐकल्याबरोबर तर आणखीन तळपायच्या मस्तकाला गेली रावण महाराजांची. त्यांनी धम्म दिसी तो मुकुट लाथाळून दिला आणि आत्ताच्या आत्ता या लंकेपासून बाहेर हो, माझ्या दृष्टिक्षेपातही राहू नकोस असं सांगितलं. अतिशय विनम्रपणे रावण महाराजांसमोर बिभीषणांनी हात जोडले, तुम्ही जी आज्ञा द्याल ती शिरसावंद्य, पण सीतेला परत करा. अरे तू काय म्हणतोयस, तुला समजतंय का? चार पाच अस्वल घेऊन दहा बारा किंवा कितीतरी शेकडो वानरं गोळा करून आपल्या असुरांचं सामर्थ्य त्या रामामध्ये येणार आहे का? तू कोणाची वकिली करायला आलायस? त्या रामाची, त्या लक्ष्मणाची, की ज्यांना आपल्याच राज्यातलं आपल्या स्वतःच्या आईवडिलांनीच हद्दपार केलंय, त्यांच्यासाठी तू माझ्यासमोर कळवळा धरतोयस आणि मी तुझा सख्खा भाऊ असून तू त्यांची वकिली करतोयस. आत्तापासून तुला या लंकेत स्थान नाही. असं म्हटल्याबरोबर बिभीषण महाराजांनी अतिशय नम्रपणे सांगितलं की ह्या सर्व गोष्टींमुळे तुमच्या तपश्चर्येने तुम्ही जे काही आचरण करताय त्यामुळे त्या तपश्चर्येचा ऱ्हास होतोय आणि हे तुमच्या अहंकारामुळे लक्षात येत नाहीये. मी जरी लहान असलो तरी देखील मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की यामुळे तुमचा तर ऱ्हास होणारच आहे, पण ही लंका देखील उद्ध्वस्त होणार. तरी देखील तुमच्या सर्वांचं हितचिंतन करतो आणि मी इथून प्रस्थान करतो, असं म्हणून बिभीषण राज्यापासून बाहेर जायला निघाले. श्रोते, हा प्रसंग आपल्याला एवढंच सांगतो, कशासाठी काय केलं पाहिजे आणि त्याच्या मागे आपली भूमिका काय असावी. एखादं दलदलीत उमलणारं कमळ जे आहे ना, ते त्या दलदलीचा विचार करत नाही. आपल्यामध्ये जर सात्विक बुद्धी असेल तर आपल्या आजूबाजूला काय घडतंय याचे चुकीचे संस्कार आपल्यावर कसे करून घ्यायचे नाहीत हे आपण स्वतःने ठरवलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्यातला विवेक नेहमी जागृत ठेवला पाहिजे. आत्ताचाच प्रसंग असा की हे जे काही वातावरण भारत पाकिस्तान आहे त्यावरून एक छोटीशी मुलाखत काल संध्याकाळी टी व्हीवर दाखवली. एक सात वर्षाचा मुलगा माझे वडील गेले हा प्रसंग सगळ्यांना सांगतोय आणि सांगताना वाक्याची शेवट असं करतोय की देवाने अशी वेळ कोणावरही आणू नये. वास्तविक त्या मुलाच्या हातात बंदूक दे यायला हवी, त्याच्या त्या सगळ्या गोष्टी ज्या त्याने भोगल्या आहेत, पण ह्या सगळ्याचा वाईट विचार करून देणारा आपला धर्म नाही. आणि जरी तो तसं काही आपल्या आजूबाजूला वातावरण असेल तर आपल्या धर्माचरणी आपण कसं वागावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे बिभीषण महाराज. बिभीषणांनी त्या दलदलीत राहून असुसु रमंती इति असुरहा, असुर जातीत असुर प्रांतात जन्माला आलेले असून सुद्धा त्यांचं आचरण अतिशय सौम्य होतं, आदरणीय होतं, विनम्र होतं, आज्ञाधारक होतं. आणि ह्या सगळ्याचा उपभोग उपयोग करून त्यांनी रावणासमोर हे धाडस केलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. अगदी देवांचे देव महादेव ब्रह्मदेव यांची उपासना करून नाभिकमलात अमृत मिळवलेले रावण शेवटी रामाकडून वधित झाले. आणि कुंभकर्ण यां यांची तर कथाच वेगळी. कुंभकर्ण हे देखील सख्खे भाऊ असून सुद्धा त्यांना इंद्रपद हवं होतं म्हणे.
इंद्रपद हवं होतं म्हणून ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्येनंतर त्यांना इंद्रासन मिळवायच्या वेळेस आईन सरस्वती मातेने जिभेवर स्थान मिळवलं आणि इंद्रासनाच्या ऐवजी निद्रासन मिळालं. पण बिभीषण, अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च बिभीषणा कृपा परशुरामश्च सप्तैधा चिरंजीविका. च बिभीषणांनी मात्र ह्या सर्वात राहून सुद्धा चिरंजीव स्थान मिळवलं. तसंच आपणही आपल्या सत्कर्माचा, स्वधर्माचं पालन करून यथोचित स्थान नक्की मिळवू. जय जय रघुवीर समर्थ.